सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. मित्रांनो, आपण आता महात्मा फुले चौकामध्ये आहे आणि माझ्या पाठीमाग बघू शकता, या ठिकाणी हा स्पीड ब्रेकर टाकलेला आहे, त्याच्या दुसऱ्या साईडला हा स्पीड ब्रेकर टाकलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, हा जाण्या रोडला तिथेही स्पीड ब्रेकर टाकलेला आहे आणि या ठिकाणीही स्पीड ब्रेकर टाकलेला आहे. मित्रांनो, काल बारामतीकर आणि बऱ्याच लोकांनी ठिय्या आंदोलन केलं या ठिकाणी आणि त्यांच्या आंदोलनाला यश आलं. पण आज जे सत्तावीस तारखेला ओमकार आचार्य आज त्यांच्या कुटुंबामध्ये स्वतः आणि त्यांच्या दोन मुली आज त्यांचा निष्पाप बळी गेला. पण हा डंपर आणि जे हायवा आहेत, नक्कीच आज या ठिकाणी जे वेगाने येणार आहे तिथं ब्रेक लागणार आहे. आणि खरंच हे जे स्पीड ब्रेकर टाकल्यामुळे पहिल्यांदा मी धन्यवाद मानतो बारामतीकरांना. असंच स्पीड ब्रेकर ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या चौकामध्ये असे जे चौक आहेत, या ठिकाणी हा जो चौक बघताय, सेम अशा चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकावे हा असं मला वाटतं, जेणेकरून बाकीच्या फॅमिलीमध्ये कुठलाही कुटुंबामधले निष्पाप बळी जाणार नाही असं मला वाटतं. खरंच हे स्पीड ब्रेकर टाकल्याने नक्कीच बारामतीकरांना थोडा तर दिलासा वाटणार आहे, कारण येणारी जी गाडी आहे ही कमी स्पीडने इथं हे होणार आहे. जोरात येणारी गाडी जी आहे ह्याचं स्पीड कमी होणार आहे या स्पीड ब्रेकरमुळे. आणि अजून एक विनंती आहे की आपल्या बारामतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही त्याची अजून पाहणी करावी, त्याचा सर्वे करावा आणि लवकर लवकर स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून आज ज्या छोट्या बाईक आहेत, स्कूटर म्हणा किंवा बाईक आहे, आज त्यांचे त्यांना कुठेतरी धक्का पोचणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे. या ठिकाणी हा अपघात घडला होता. या ठिकाणी बघू शकता, इथं स्पीड ब्रेकर टाकलेले आहे, त्याच्या पलीकडच्या साईडला स्पीड ब्रेकर टाकलेले आहे, त्याचबरोबर तिकडेही स्पीड ब्रेकर टाकलेला आहे, या ठिकाणीही स्पीड ब्रेकर टाकलेले आहे आणि या ठिकाणीही स्पीड ब्रेकर टाकलेले आहे. खरंच आज छान वाटतं या चौकामध्ये अशी स्पीड ब्रेकर बघून. असंच प्रत्येक चौकामध्ये असे स्पीड ब्रेकर व्हावे हेच विनंती करतो. आणि जे आपले आचार्य ओमकार आचार्य आहे, त्यांची फॅमिली तसेच त्यांच्या वडिलांना सगळ्यांना मी स्वामींचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. धन्यवाद.